गाव जमलं, बूथ उभा केला, टेबल थाटले, बॅलेटवर मतदानाची तयारी, पण मारकडवाडीत काय घडलं? सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी गाव चर्चेत आले आहे. मारकडवाडी गावकऱ्यांनी EVMवर आक्षेप घेत मंगळवारी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची तयारी केली. एवढेच नाही तर गावकऱ्यांनी बूथ उभारून मंगळवारी मतदानाची प्रक्रिया राबवण्याची तयारी केली. दरम्यान येथील मतदान प्रक्रिया स्थगित करण्यात आली आहे. येत्या 8 दिवसात 20 ते 50 हजार नागरिकांसमवेत माळशिरस तहसीलवर मोर्चा करणार असल्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी म्हटले आहे.
मतदान पोल केलं तर आम्ही हे साहित्य तुमचं, मतपत्रिका असतील, मतपेट्या असतील, आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत. तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आम्ही अगोदर 344 कलम पुकारलेला आहे. आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील, ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते हिसकावून घेतील, यामध्ये गोंधळ उडेल आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील. जी मतदानाची प्रक्रिया आहे, किमान 1500 मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते 1500 मतदान या ठिकाणी मला होणार होतं, परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक 25 ते 50 हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत, या न्यायव्यवस्थेपर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीनं प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जानकर थांबणार नाही, एवढंच मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.